25 वर्षाचीच एक क्लायंट आहे, अजून तर लग्नाचा काही पत्ताही नाहीये त्यांचा. पण तिने सांगितलं की दोन्ही घरं आजूबाजूला असू दे, आपला फ्लॅट मधोमध असू दे, तुझ्या आई वडिलांना एका फ्लॅटमध्ये ठेवूया, माझ्या आई वडिलांना एका फ्लॅटमध्ये ठेवूया आणि आपण दोन्ही घरांचे केअरटेकर आहोतच, पण आपल्या दोघांना एक स्पेस असला पाहिजे, कारण आपल्या दोघांच्या नात्यावरच हे सगळं अवलंबून आहे. आपल्या दोघांना आपण फर्स्ट प्रायोरिटी देऊन ते नातं फुलण्यावर वेळ दिला पाहिजे. याच्यावर मग आई वडिलांच्या घरात राहून नातं फुलत नाही का? तर हे टेलर मेड आहे परत. तिला काय वाटतं, त्याला काय वाटतं हे महत्वाचं आहे. मला काय वाटतं इथं बसून ते काहीच महत्वाचं नाही, किंवा बघणाऱ्यांना काय वाटतंय, त्यांची मतं काय, ते काहीच महत्वाचं नाही. तिला असं वाटतंय की मी त्यांच्या विदिन रीच राहीन दोघांच्याही, पण आपलं नातं स्ट्रॉंग करण्यासाठी आपण एकमेकांच्या नात्याला तेवढा वेळ दिला पाहिजे, जो वेळ कदाचित एकत्र कुटुंबात नाही मिळणार. तर हे तिचं मत आहे. त्या मतात त्यांनी सांगितलं नाही, हे असं असूच शकत नाही. ती थांबली तिथं. म्हणजे तिचं हे नॉन निगोशिएबल आहे. ते चूक बरोबर कोणासाठीही असू शकत नाही. ती कुठपर्यंत कॉम्प्रोमाइज करू शकेल हे ज्याचं त्याला माहीत असतं. आणि म्हणून कोणीही टीका करण्यापेक्षा तिला काय वाटतंय आणि त्याला काय वाटतंय ही लिस्ट तयार असली पाहिजे.